नमस्कार, मी Amriteshwar Swami, Dnyandeep YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया ताज्या घडामोडी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर क्षेत्रात. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त श्रीराम विद्यालयात स्वातंत्र्यवीरांच्या वारसांचा सत्कार. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये स्वातंत्र्य संग्रामातील वीर स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांचा सत्कार संपन्न झाला. या स्वातंत्र्य सैनिकाच्या परिवारातील रंगनाथ खटाळ यांचे वारस बाबा खटाळ, दत्तूराव कातळे यांचे वारस ॲडव्होकेट देवीदासराव कातळे यांचा सत्कार संस्थेतर्फे करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, उपाध्यक्ष रविकांत आकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, सहसचिव विठ्ठलराव कटके, संचालक अनिताताई भातिकरे उपस्थित होते. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा सत्कार प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिकरे यांच्या हस्ते करण्यात आला. विभागीय स्तरावर निवड झालेल्या कुमारी समृद्धी कातळे या विद्यार्थ्याचा पालकांचा व मार्गदर्शक पर्यवेक्षक अनिल कुटवाड, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिकरे, रंगनाथ बारसकर यांचा सत्कार करण्यात आला. संगीत शिक्षक महादेव बन व विद्यार्थ्यांनी सुंदर मराठवाडा गीत सादर केले. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर या स्वामी यांनी केले. Dnyandeep YouTube चॅनलसाठी अमृतेश्वर स्वामी, रेणापूर.